नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद, अगदी मनापासून आभार. बघूनच तुम्हाला समजलंच असेल की मी आज तुम्हाला कोणती छान अशी भाजी दाखवणार आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे फणसाची मस्त मसालाची अगदी छान ग्रेव्हीची भाजी दाखवणार आहे. फणस अगदी सीझनेबल याच्यातच येतं आणि खूप शरीरासाठी पौष्टिक आहे, खायलाही ते खूप छान लागतं. कच्च्या फणसाची भाजी आज खूप छान अशी मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर आणि हल्ली बाजारात ते छान अगदी इझिली आपल्याला अवेलेबल पण होतं. तर काय करायचंय, बाजारातनं मी आता आणलेला आहे अर्धा किलो फणस. सगळ्यात पहिल्यांदा आता काय करायचंय, असं हाताला भरपूर असं छान तेल लावून घ्यायचंय. आणि तुम्ही सुरीनी कापत असाल किंवा मग विळीनी कापत असाल तर त्यालाही थोडंसं तेल लावून घ्यायचंय. तुम्ही कुठलंही तेल लावू शकता, खोबऱ्याचं तेल लावू शकता किंवा मग आपण जे भाज्यांना वापरतो गोड तेल ते पण लावू शकतात. म्हणजे याला काय असतं, फणसाला भरपूर असा चीक असतो, तर तो आपल्या हाताला चिटकत नाही, कापताना सुरीला हे होत नाही, पटकन कापलंही जातं. म्हणून छान असा तेल लावून घ्यायचंय आणि असे तुकडे करून घ्यायचे आहेत. जर या बिया कोवळ्या असतील तर ठेवायच्या आहेत आणि जर कोवळ्या नसतील तर त्या बिया काढून टाकायच्या आहेत. आणि हा मधला पार्ट जो असतो ना तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. ही पाठही आपल्याला अशी काढून घ्यायची. बघा, तेल लावल्यामुळे अजिबातही चिटकत नाहीये. या पद्धतीने आपल्याला फणसाचे, आणि फणसाचे जेव्हा आपण हे करतो ना, फोडी करतो ना, तेव्हा त्या मोठ्या मोठ्याच करायच्या, नाहीतर मग ते खूप गाळ होऊन जातात. बघा, मी हा आतला जो आहे भाग तोही काढून टाकलेला आहे. आणि जर कवळ्या नसतील या बिया तर या बिया पण आपल्याला काढून टाकायच्या आहेत. आणि या पद्धतीने असे तुकडे करून घेतलेले आहेत. या पद्धतीने मी छान असे मोठे मोठे फोडी करून घेतलेले आहे. फोडी मोठ्याच करायच्या आहेत, म्हणजे मग त्या गाळ होत नाही अगदी. आता आपल्याला कुकर मध्ये घालून एक शिट्टी करून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर पातेल्यात केला तर 7 ते 8 मिनिटं छान त्याच्यात वाफवून घ्यायचे आहेत, आपल्याला उकडून घ्यायचे. अगदी बुडेल इथपर्यंतच मी पाणी घातलेलं आहे. बघा या पद्धतीने. आता त्यात आपल्याला घालून घ्यायची आहे पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तेल आणि एक 5-6 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि आलं. हे थोडंसं तुम्ही ठेचून घालू शकता किंवा मग मिक्सरमध्ये बारीक करूनही घालून घ्यायचंय.
बघा, या पद्धतीने मी आता ते घालून घेते. कुकरला आता आपली याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. बघा, मस्त असं आपलं शिजलेलं आहे फणस. 80%च आपल्याला छान एक शिट्टी करून घ्यायची आहे. आणि हे मी नितरून घेतलेलं आहे, त्यातलं पाणी पण मी फेकलेलं नाहीये, हेच पाणी आपल्याला भाजीला वापरायचं आहे. आणि आता मी घेतलेले त्यासाठी 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक चिरले तरी चालतील. त्यानंतर घेतलेले 2 टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 5-6 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा धने जिऱ्याची पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आमचूर पावडर घ्यायची आहे आणि अर्धा चमचा मी घेतलेली आहे कसुरी मेथी आणि 1 चमचा घेतलेला आहे आपला जो साठवणीतला ठेवलेला असतो मसाला घरात केलेला तो मसाला, आणि फोडणीसाठी जिरे मोहरे आणि चवीनुसार मीठ. चला तर आपण आता हे छान आपल्याला बारीक करून घ्यायचं मिक्सरवर, किंवा मग तुम्ही ठेचून घेतलं तरी चालेल. घेतलेली आहे कढईत 2 पळ्या तेल टाकून घ्यायचंय आपल्याला. की 1 चमचा टाकायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की 1 चमचा टाकायचा आहे जिरं, पाव चमचा हिंग. मी इथे लसूण आणि आलं छान ठेचून घेतलंय, हिरवी मिरची, लसूण, आलं ते घालून घ्यायचंय. कांदा कांदा आपल्याला एकदम छान अगदी पूर्ण लाल होईपर्यंत छान मोठ्या गॅसवर परतून घ्यायचा आहे. थोडीशी टाकून घ्यायची त्यात हळद. हळद थोडीच टाकायची आहे, कारण आपण जेव्हा फणस ठेवलं होतं कुकरला लावायला तेव्हाही थोडीशी हळद घातलेली होती. या भाजीचं वैशिष्ट्य हेच आहे की आपण जे कांदा टोमॅटो परततो ना ते अगदी छान पूर्ण व्यवस्थित खूप लाल वगैरे असे व्यवस्थित करून घ्यायचे. जशी आपण ग्रेव्ही कलर येईपर्यंत करतो ना तशीच खूप छान एक 5-1 मिनिटं छान परतून घ्यायचंय कांदा आणि टोमॅटो. बघा, आपला कांदा मस्त लाल झालेला आहे, छान परतला गेलेला आहे. आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे टोमॅटो. टाकलाय तर आपण टाकून घ्यायचा आहे अर्धा चमचा मीठ, म्हणजे टोमॅटो छान शिजला जातो. आणि आपण जेव्हा फणस ठेवलं होतं शिजायला कुकरमध्ये एक शिट्टीसाठी त्यावेळेस मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजानेच आपल्याला ग्रेव्हीचं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण घालून घ्यायचे जे आपण काढून घेतलेले आहेत ते सगळे मसाले. जे आपण पाणी ठेवलेलं होतं ना फणसाचं तेच घालून घ्यायचंय, थोडंसं उकळून घ्यायचंय.
गुळ गुळ ऑप्शनल आहे, कारण फणस पण गोड असतं. तुमच्याकडे नसेल आवडत तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. जे फणस आहे ते टाकून घ्यायचं त्यात. तुम्हाला जर अशी घट्ट आवडत असेल तर तुम्ही अशी पण खाऊ शकता, किंवा मग तुम्हाला जर असं वाटलं तर अजून रस्सा धरायचा आहे तर तुम्ही थोडंसं पाणी पण घालू शकता. फक्त पाणी घालताना जर ते ग्रेव्हीचं पाणी तुमच्याकडे शिल्लक नसेल फणसाचं तर तुम्ही पाणी गरम करून घालायचंय. बघा मस्त अशी आपली भाजी तयार आहे. आता एक बारीक गॅसवर फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटं झालेत, मस्त वाफ आलेली आहे. बघा आपली भाजी पण खूप सुंदर तयार झाली आहे. मी आता थोडीशी टाकून घेतेय वरतून कोथिंबीर. माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.